तुमच्या सर्वांचं स्वागत आहे gharchikarbharinमध्ये. आणि आजचा दिवस आहे, आज आहे सोमवार. तर सर्वांना गुड मॉर्निंग आणि सर्वांचा आजचा दिवस हा सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा असा जाऊ देत आणि तुमच्या मनात ज्या काही इच्छा असतील त्या सर्व इच्छा आजच्या दिवशी पूर्ण होऊ देत अशी मी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन आणि सुंदर अशा vlogला सुरुवात करते. तर आजच्या vlogमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल काल काय झालं. काल इथे खूप मोठा पाऊस पडला, काल होता रविवार. तर आता त्याच्यामुळे मी कालचाच व्हिडिओ कंटिन्यू करते. तर तुम्हाला पाहायला भेटेल कसला मोठा पाऊस पडला होता, तर तुम्ही पाहून घ्या. आणि आता सकाळची माझी सगळी आवरावर झालेली आहे आणि आता मी घरातलं जे काही थोडंफार काम राहिलेलं आहे ते आता मी आवरत आहे. तर तोपर्यंत तुम्ही कालचा जो मोठा पाऊस पडलेला त्याचा vlog पाहून घ्या, व्हिडिओ पाहून घ्या. आणि जे कोणी व्ह्युअर्स चॅनलवरती आज तुम्ही सर्वात पहिल्यांदा जर आला असाल आज माझ्या चॅनलवरती आणि आज पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईबची शेजारचं बेल आयकॉन जे दिसत आहे ते सुद्धा क्लिक करा आणि ऑलवरती क्लिक करा, म्हणजे मी ज्या वेळेत व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेत तुम्हाला लगेच त्याची नोटिफिकेशन येईल. जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही सर्वात आधी माझे व्हिडिओ पाहू शकाल आणि कोणताही व्हिडिओ स्किप होणार नाही आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील आणि एन्जॉयमेंट होईल. तर त्याचबरोबर <clears throat> ज्यांनी ऑलरेडी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांना तर माहीतच आहे की जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायचं आहे. त्याचबरोबर छान छान कमेंट्ससुद्धा करा, तुम्हाला काय वाटतं आणि व्लॉग्स कसे वाटतात, त्यानंतर काय सजेशन्स असतील त्या मला कमेंटद्वारे कळवत राहा.
हाय, तर बघा हे बघा रविवारी दुपारचा हा व्हिडिओ आहे. रविवारी दुपारी 3, 3:15ला हे असं पावसाचं वातावरण झालं होतं. बरोबर 3, 3:15च्या दरम्यान. पाऊस जास्त वेळ पडला नाही, पण बघा असं वातावरण झालं. आणि आता बघा मोठा असा पाऊस येणार आहे, पूर्ण सगळं असं हे झालेलं, काळं वगैरे झालेलं. आता इथे बघा पाऊस पडायला लागला आहे थोडा थोडा आणि आम्ही मग सगळं असं म्हणजे वारं खूप होतं, खूप म्हणजे भयंकर वारं सुटलं होतं आणि त्यामुळं असे गेट आमचं बिल्डिंगचे जे बाहेर गेट आहे ते पण अगदी धाडधाड वाजत होते, इतकं म्हणजे मोठ्याने वारं सुटलेलं. आणि ते बाहेरचं गेट लावून घेतलं आणि आम्ही आतमध्ये आलो, दरवाजा वगैरे लावून आतमध्येच बसलेलो. किचनच्या खिडकीतून बघा मुलांची अशी मस्ती चाललेली बघायचं.
तर हाय बघा लाईट गेली आता, आमची लाईट पण गेली. पाऊस खूप भयंकर पाऊस आला मोठा. हो बघा आरू सरक जरा, हो बघा बाहेर काहीच दिसत नाही, पूर्ण काळोखी बघा कसं झालंय तुम्हाला.
तर हाय बघा जेव्हा पाऊस सुरू झाला त्याच्यानंतर थोड्या वेळाने बघा इतका मोठा पाऊस आला की काही विचारायचं काम नाही, एकदम मोठाच्या मोठा पाऊस आला आणि अगदी बाहेर असं काळंकुट्ट काळोखच झालेला आणि पाऊस पण इतका मोठा होता, त्याच्यासोबतच वारं आणि म्हणजे अगदी वादळ वारं सुटतं अशा प्रकारे वारं होतं.
काहीच दिसत नाहीये बघा आरू, दिसतंय का काय?
बाहेर काय असेल ते झाडं वगैरे पडली आणखी, त्यामुळे लाईट्सचा पण खूप प्रॉब्लेम झालेला.
तर इतका मोठा पाऊस त्या दिवशी झाला इथे बघा.
बघितलं ना किती मोठा पाऊस पडतोय, खूपच मोठा आहे. आणि वारं वादळ सुटलं आणि पाऊस आला खूप मोठा. ये चला आता खाली उतरा, बास आता बास, चला चला चला, खिडकी लावून घ्यायची, चला बास आता किती बघायचं, येईल आतमध्ये, येईल हवा येईल आतमध्ये, लागल काहीतरी वाऱ्यानं आलेलं, चला अजिबात ऐकत नाही. तर बघा खूप मोठा पाऊस आलाय आणि हे बघा आता मी दिसणारच नाहीये कारण बघा अंधार पडलाय, माझं फक्त ग्लासेस दिसत आहेत चष्माच्या. तर पाऊस म्हटलं की आधी लाईट जाते, तसंच झालंय, पाऊस आला आणि लाईट गेली, कारण पाऊस पण खूप मोठा आहे, असं काही बारीक आलाय ना, असं काही नाही, वादळ वारा असा आलेला आहे मोठा. आणि बाहेरचं तर काहीच दिसत नव्हतं, आत्ता आम्ही बघितलं तर. पाणी भरून ठेवायचं चालेल, कारण लाईट आता कधी येईल सांगता येत नाही, पाऊस आता असाच पडत राहिला तर, आणि लाईट आल्याशिवाय मग नंतर पाणी येणार नाही, त्यामुळे आता आहे तोपर्यंत मग साठवून ठेवायचं, भरून ठेवायचं. आता इथे बादल्या आहेत त्या भरून ठेवणार आहे. इकडे ही टाकी ऑलरेडी मी भरून ठेवलेलीच आहे, आता 2-3 दिवस झाले, त्या मुंग्या गेल्यात त्याच्यामध्ये, पण वापरायला ठीक आहे. तर आलंय बघा कमी थोडंफार आता दिसायला लागले, एकदमच काळोख झाली ना ती, पण पाऊस अजून पडतोय खूप मोठा. तर बघा कसा पाऊस बघायचं चाललंय, एन्जॉय करायचं पाऊस. खिडकीतच बसले दोघं जण. हे तिथलं काय घेऊ नको अनिश, काय बघतोय तू? हा बघू.
आणि बाहेर गॅलरीत बघा, गॅलरीची ही अशी अवस्था झालेली, अगदी पूर्ण खराब झालं होतं. आणि आता बघा पूर्णपणे पाऊस गेलेला आहे. एकदम 15 ते 20च मिनटं पाऊस पडला असेल आणि नंतर पाऊस उघडल्यानंतर हे वातावरण मग कसं एकदम असं फ्रेश झाले. पण असं वाटत नाही की आत्ता थोड्या वेळापूर्वी असं इतका मोठा पाऊस पडला असेल, कारण खूपच वातावरण हे झाले. तर आता हे बघा पाऊस तर पडला 15 मिनटं फक्त आणि अगदी मोठा होता, त्याच्यामुळे लाईट वगैरे गेलेत. आणि आता आमच्या संध्याकाळच्या स्वयंपाकाची माझी तयारी चालली आहे, पण आता लाईट नाही आहे, त्यामुळे मग पटापट आवरून घ्यायचं आहे. आणि आता लाईट नसल्यामुळे मी जसं म्हटलेलं की पाण्याचा इश्यू होऊ शकतो, जो माझा अंदाज होता तो खरा ठरला, कारण लाईट तर आणखीन आलेलीच नाही. अगदी आता 6 वाजायला आलेत. आता आम्ही डायरेक्टली स्वयंपाकाची तयारी करायला घेतली, कारण परत अंधारात स्वयंपाक करणं काही शक्य होत नाही, मुलांची किरकिर वगैरे, आणि त्यामुळे मग लवकरच आवरायला घेतले. आणि अर्धं तर झालेलंच आहे. तर जसं मी म्हटलं तरी बघा आता लाईट नसल्यामुळे पाणी पण आता गेलेलं आहे, त्यामुळे मी भरून ठेवलेलं ते यूज करायला सोपं.
तर तुम्ही बघितलं की कालच्या vlog मध्ये की खूप मोठा पाऊस झालेला आहे. आता म्हणजे ह्याच vlog मध्ये कालचा व्हिडिओ जो मी सुरुवातीला ॲड केला होता, तर तुम्ही बघितलं की खूप मोठा पाऊस झाला आणि ॲक्च्युली तेव्हा लाईट गेलेली, ती संध्याकाळपर्यंत आली नव्हती, संध्याकाळी लेट आली. आणि त्या आल्यानंतर थोड्या वेळात आम्ही स्वयंपाक वगैरे करून घेतला, जेवण झालं आणि नंतर येत जातच होती लाईट, त्यामध्ये मोबाईल्स वगैरे सगळ्यांचे चार्जिंग व्हायचे राहिलेच होते, आमचे चार्ज केलेच नाही आणि व्होल्टेज कमी जास्त असल्यामुळे संध्याकाळचे पण लावले नाही. आता ऑलरेडी आजच्या vlog ला लेट होऊ शकतो, कारण आता मी शूट करते हा vlog राहिलेला सोमवारी सकाळी. तर हा आज कंटिन्यू करते, त्यामुळं आज येईल किंवा मग हा उद्या येईल, मंगळवारी येऊ शकतो. जर झाला एडिटिंग अँड ऑल तर आज संध्याकाळपर्यंत हा vlog येईल, नाहीतर मग मंगळवारी तुम्ही पाहाल. तर <clears throat> काय झाले तर लाईट गेलेले आज सकाळी, पण रात्रभर होती, पण व्होल्टेज कमी जास्त असल्यामुळे की मोबाईल वगैरे शॉर्ट होतात. ॲक्च्युली अशीच सिच्युएशन झालेली आहे. रात्री आम्ही तर लावले नव्हते, पण आमच्या शेजाऱ्यांनी लावले होते आणि त्यांचा मोबाईल शॉर्ट झालेला आहे आणि पूर्ण म्हणजे डेटच झाले, तो ऑनच होत नाही. तर त्यामुळे आम्ही लावले नव्हते. आणि आता सकाळी 6 वाजल्यापासून लाईट गेली, अजून तर आलेली नाही. आता वाजलेले आहेत 11:30 आणि आता मोबाईलमध्ये चार्जिंग माझ्या अगदी फक्त 15% आहे. आणि आता मग म्हटलं मी राहिलेला व्हिडिओ शूट करून घ्यावा. तर झालं आहे सगळं आवरून. लाईट नसल्यामुळे बाकीची कामं राहिले, एडिटिंग आणि ऑल, त्यामुळं मग घरातलं सगळं आवरून झाले. आणि उद्या संध्याकाळी ते जाणार आहेत ट्रिपला, त्यांची कंपनीमधून ट्रिप जाणार आहे. मग त्याची प्रिपरेशन आमची चालू आहे. तर जे काय आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कंटिन्यू पाहायला भेटेलच. मी तोही व्हिडिओ कंटिन्यू करणार आहे ह्याच्यामध्येच. तर बॅग पॅकिंग अँड ऑल, तर त्यामुळे चॅनेलवरती कनेक्टेड राहा आणि व्हिडिओ स्टार्ट टू एंड शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक शेअर अँड सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर आहे बघा माझं ऑलरेडी आवरून झालं आहे बऱ्यापैकी. आणि आता लाईट्स नसल्यामुळे खूप गरम पण होते बघा, अंधार पण आहे. आणि गरमीमुळे मला खूप म्हणजे म्हणजे आपल्याला माहीतच आहे की गरम व्हायला लागले, आपल्याला घरामध्ये बसण्याची पण इच्छा होत नाही. आणि त्यात घरातले काम म्हटल्यानंतर जास्तच टेम्परेचर वाढतं आपलं बॉडीचं, तर तसंच झालं आहे. आणि आता लाईट कधी येईल माहीत नाही. आणि ह्या बघा आणि हां बाळाबरोबर खेळते. तर ॲक्च्युली हे झालं असं की मला अलीकडे ज्यांचे सी सेक्शन झालेले आहेत त्यांना माहीतच असेल, ज्या माझ्या मैत्रिणी असतील सी सेक्शन झालेले त्यांना. तर माझं पण तसंच झालं की गरमी आत्ता अलीकडे खूप वाढली आणि आता हे पाऊस वगैरे एखाद्या वेळी पडला तर लाईट्सचा असा प्रॉब्लेम होतो. तर जे काही आपले जे ऑपरेशनचे जे काय म्हणतात त्याला स्टिचेस असतात, टाके असतात, तर ते खूप सारे असे त्याची इचिंग होते. आणि मला पण उन्हाळ्यामध्ये हा त्रास होतो. तर आता आपण म्हणतो की सी सेक्शन अँड ऑल, पण ह्याचा काही त्रास होत नाही. तर बऱ्यापैकी लेडीजला काही त्रास होत नाही, पण बऱ्यापैकी लेडीजला तर ऑलमोस्ट त्रास होतो. तर मलासुद्धा म्हणजे कसं असतं की काहींना होत नाही. तर आता प्रत्येकाची बॉडी टाईप हे वेगळं असतं, शरीराचा प्रत्येकाचं स्ट्रक्चर वेगळं असतं, त्यामुळे प्रत्येकाला त्रास हा वेगवेगळा होतो, काहींना होत नाही. तर चांगलं आहे ते की नाही होत. पण मलासुद्धा प्रत्येक ऋतूमध्ये वेगवेगळा त्रास होतो. थंडी आणि पावसामध्ये ॲक्च्युली काय होतं की आभाळ आल्यानंतर जे आपलं ॲनेस्थेसिया असतं कमरेचं, ते बॅक पेनचा खूप त्रास होतो. कमरेमध्ये ते दिलेलं असतं, त्या ॲनेस्थेसियाच्या त्या इंजेक्शनमुळे पूर्ण मणक्यामध्ये ठणका लागतात आणि आभाळ आल्यानंतर बॅक पेन खूप होतो, उठता बसताना खूप त्रास होतो. आणि झोपायचं तर काही नावच नाही, संध्याकाळचं जरी झोपलं तरी उठायला सकाळचं आपल्याला होत नाही, इतका बॅक पेनचा त्रास होतो. तर ज्यांचं सी सेक्शन झालं त्यांना माहीतच असेल, तसं मला पण होतो. त्यानंतर थंडीत पण तोच, कारण जास्त थंडी पडली की बॅक पेन होतच होतं. आणि तेव्हा शक्यतो टाक्यांचा काही त्रास होत नाही, पण बॅक पेनचा त्रास होतो पावसाळ्यात आणि हिवाळ्यात. पण तुम्ही जर उन्हाळ्यात म्हटलं तर उन्हाळ्यामध्ये बॅक पेनचा नसला तरीसुद्धा टाक्यांचा खूप सारा त्रास होतो. तर काय होतं की मला काय त्रास होतो तर त्या टाक्यांची इचिंग होते आणि ते तर आपण म्हणजे हे करू शकत नाही हाताने, त्याला नख वगैरे लागलं तर ते जास्त हे होण्याची शक्यता असते की जास्त त्याचं इचिंग जास्त वाढते आणि त्याचं म्हणजे नख वगैरे लागलं तर त्रास होऊ शकतो. तर त्यामुळे मी तर तसं करत नाही, पण जरी आपण असं म्हणजे आपल्या कपड्याने किंवा रुमालाने जरी असं त्याला जास्त इच होते म्हणून हे केलं, रब केलं, तरीसुद्धा माझं काय होतं की पूर्ण त्याचे जवळची स्किन असते ती निघून गेल्यासारखं होतं आणि असं लालसर होते ती जागा स्टिचेसची आणि खूप अशी म्हणजे भडके होतात. आणि कधी कधी तर ते जास्त आपण झोपेत असल्यानंतर जर ते आपण रब केले आणि आपल्या लक्षात नसले त्यावेळेस जास्त रब केलं तर कधी कधी तर असं ते ओलसरसुद्धा होतात. तर मला सुद्धा खूप त्रास होते टाक्यांचा अलीकडे ह्या ह्याच्यामध्ये. तर असा होतो. तर कोणी ज्यांचे सी सेक्शन झालेत तर त्यांना माहीत असेल की जर होत असेल तर मला सांगा, त्यावर काय तुम्ही उपाय करता ते सुद्धा सांगा, कारण मी सगळे उपाय करून बघितले तर त्याच्यावरती काही फरक होत नाही, तेवढ्यापुरता थांबतं, पण परत तो त्रास. काही जण म्हणतात की ते ऑलमोस्ट आता आपल्या आयुष्याला गेलं, ते होतच राहतं. आणि मी जे जे त्याच्यामध्ये यूज करते इचिंगसाठी तर मग प्रेग्नसेस काहीतरी प्रेग्नसेस का प्रेगा अशी एक क्रीम आहे. ॲक्च्युली आता मला इतकं नाव आठवत नाही, तर ती ह्या उन्हाळ्यात तर मी लावलेली नाही आहे, 2 वर्ष लावत होते. मला स्ट्रेच मार्क्सवरची क्रीम आहे, तर तीच मला टाक्यांसाठी पण लावायला सांगितलेली, इचिंग झाल्यानंतर आणि थंड पडतं तर त्या क्रीमने कमी येतं पण तेवढ्यापुरतं. आणि आता काय झालं, ती मला वाटते मी लास्ट टाईम बघितलेली होती पण ती एक्सपायर झालेली होती, त्यामुळे मग मी ती ह्यावेळेस यूज नाही केली. तर असा त्रास होतो ज्यांना म्हणजे कुणाला होतो का मला ते पण कमेंटमध्ये सांगा, आणि जर होत असेल तर तुम्ही त्याच्यावरती काय उपाय करता ते सुद्धा सांगा, त्याचा मला सुद्धा कदाचित फायदा होईल. आणि ती क्रीम ज्यांना पाहिजे असेल तर ते तुम्ही ॲक्च्युअल त्याचं नाव सर्च करून बघू शकता, जर त्यांनी थोडाफार बेनिफिट तर होतो. तर चला मी बाकीचं आवरून घेते. हां, तर बघा आज दुपारी आली लाईट. दुपारी म्हणजे अगदी उशिराने आली, फार मला वाटते 2 वाजता, हां 1:30-2 वाजता लाईट आली. तोपर्यंत लाईट्स काही नव्हत्या, मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हतं. जसं मी तुम्हाला सकाळी सांगितलं तसं की चार्जिंगच नव्हतं. <clears throat> Sorry, काय होतं आहे की कधी कधी ना आवाज बोलताना आवाज ती आता म्हणजे घरात आपण बोलतो तर स्लोली तर तसं होते. तर सॉरी पुन्हा एकदा, कारण माझा आवाज कधी कधी अचानक होतंय ते नॅचरली, असं काही नाही की मी बोलण्याचा प्रयत्न नाही करते कॉन्फिडेंटली, it's okay. म्हणजे आता ते बोलता बोलता मला जाणवलं म्हणून मी म्हटलं. तर लाईट गेली होती आणि आली लाईट कधी 2 वाजता. मग तिथून पुढे म्हणजे चार्जिंग वगैरे नव्हतं. मग आता मी चार्जिंगला तेव्हा लावलेलं, आता वाजलेले 4. तर त्याच्यानंतर मग आज माझं म्हणजे काम पण आवरायचं भरपूर होतं, काय काय होतं.
त्यामुळे मग जेवणच माझं आज दुपारी 2 वाजता झालं आणि आता 4 वाजलेत. बाकी सगळं घरचं आवरून झालेलं आहे. पाणी वगैरे मी भरून ठेवलं होतं कारण पाणी जाईल म्हणून, पण आता लाईट आली तर पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही, कारण रात्री तुम्ही बघितलं पाण्याचा प्रॉब्लेम झाला होता. कारण पाणी इथे 24 तास असतं, कंटिन्यू असतं, पाण्याचा काही प्रॉब्लेम नसतो. परंतु जर असं अचानक पाऊस वगैरे आणि लाईट जर गेली, लाईटच आली नाही तर मग टाकी कुठून भरणार आणि काय, मग त्यामध्ये म्हणजे काहीच नाही ना होऊ शकत. त्यामुळे असेल ते पाणी आपण साठवून व्यवस्थित ठेवावं असं म्हणजे मला वाटतं की आपल्याला नेक्स्ट टाईम यूजसाठी येतं. आणि आमचं कसं आहे की दोघंच नाही आपण, लहान मुलं असल्यानंतर पाणी कंटिन्यू लागतं, कशाला नाही कशाला सारखं पाणी लागतं लहान मुलांच्या घरात, त्यामुळे मी भरून ठेवते. आणि मग आता तोही इश्यू मला वाटते की आत्तापर्यंत आता पाणी लाईट आली म्हटल्यावरती पाण्याचा काही इश्यू होणार नाही, पाणी येईलच. आणि आत्ताच तर 4 वाजले, तर काल ह्या टायमिंगला <laughs> बघितलं गेली लाईट. मग असं होतंय, सारखी लाईट येते जाते. आणि आत्ता मला वाटते 2 वाजता मी चार्जिंगला लावलेला, तर आत्तापर्यंत 50% चार्जिंग झाले फक्त, कारण पूर्ण लो झालेली, त्यामुळे लवकर होत नाही. आणि आता अनिश पण झोपलेला आहे, आता उठेल तो कारण लाईट गेली. आणि <clears throat> मग मी सकाळपासून सगळं आवरलं आणि आता मला बाकीचं आवरायचं. मला किराणाची लिस्ट बनवून ठेवलेली आहे, किराणा आणायचं आहे आणि मग ह्यांची पण सगळी तयारी करायची आहे. तर हे सगळं तुम्हाला आता नेक्स्ट vlog मध्ये पाहायला भेटेल. कारण काय झाले की हा vlog आज मोठा होतोय, खूपच मोठा होईल, त्यामुळे म्हटलं की हा vlog इथेच थांबवावा. आणि उद्या मग उद्याच्या vlog मध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. आता ह्यांना जायचं आहे ट्रिपसाठी, तर ते सुद्धा तुम्हाला नेक्स्ट vlog मध्ये पाहायला भेटेल. तर चला आता मी आवरून घेते बाकीचं. तर आजचा vlog तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असंच प्रेम राहू देत आणि असेच कनेक्टेड राहा. आणि मागच्या काही जे व्लॉग्स होते 2, आत्ताचे मी 2-3 टाकले, त्याच्या पूर्वीपासूनचे, त्याच्या आधीचे 2-3 म्हणजे, तर त्या व्लॉग्सला चांगला रिस्पॉन्स होता, तुमच्या कमेंट्स वगैरे सगळं येत होतं. आणि मे बी तेव्हा vlog आपले थोडे गॅप गॅप नाही येत होते, पण मी आत्ता कंटिन्युअसली टाकण्याचा प्रयत्न करते आणि टाकते आहे डेली, किंवा मग एक दिवस आड करून का होईना पण आपला vlog येतोयच. पण मला हवा तसा रिस्पॉन्स वाटत नाही आहे, तर असं का होते, काय काय मिस होते मला नक्की सांगा कमेंटमध्ये. कारण म्हणजे मला कळत नाही की आधी थोडं गॅप पडत होता म्हणून ठीक आहे की व्ह्यूज इकडे तिकडे होत होते आणि येत नव्हते किंवा काय, पण आत्ता आपले डेली व्लॉग्स येत आहेत आणि मे बी एक दिवस ॲड करून येत आहेत, मग का असं होतं आहे, म्हणजे काय तुम्हाला कुठे काय कमी पडतं ते पण सांगा मला. आणि जसं होईल तसं, कारण मला कुठे बाहेर जाणं तर शक्य होत नाही, मग जसं होईल तसं जास्तीत जास्त गोष्टी ज्या काही असतील व्यवस्थित तसं मला असं सगळं मी मिळून मिसळून काय म्हणतात त्याला एकत्र आणून तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करते आणि इम्प्रूव्हमेंट आणायचा प्रयत्न करते आपल्या व्लॉगिंगमध्ये. तर त्याच्यामध्ये कसं काय काय प्रॉब्लेम होते किंवा काय कमी पडत असेल तर मला कळणं की कमेंटमध्ये सांगा तुम्ही, म्हणजे मला तशी आयडिया येईल. आणि आता आजचा vlog मी इथेच थांबवते. कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन व्लॉगसह.
तोपर्यंत बाय बाय आणि श्री स्वामी समर्थ. सर्वांनी काळजी घ्या, आनंदी राहा, मस्त राहा आणि आपल्या चॅनेलशी कनेक्टेड राहा. आणि नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, जाता जाता सांगते. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.